खूप अशी टेस्टी, चमचमीत, मसालेदार आणि तेही खूप कमी साहित्यामध्ये आज आपण बघणार आहोत vangi fry recipe. तर अशी ही चमचमीत आणि टेस्टी रेसिपी परफेक्ट करण्यासाठी इथे काही टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात. तर वांगी फ्राय करण्यासाठी हे बघा, इथे मी अशा प्रकारची वांगी घेतली आहेत आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर ही अर्धा किलो आहेत आणि त्यांना मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले आहेत. आता आपण ही कापून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक बोलमध्ये आपल्याला पाणी लागणार आहे. तर पाणी यासाठी कारण की आपण जेव्हा वांगी कापतो तेव्हा ती पटकन अशी काळी पडतात, त्यामुळे वांगी कापून झाली की आपल्याला पटकन ती पाण्यामध्ये घालून घ्यायची आहेत, म्हणजे त्याचा जो कलर आहे तो एकदम असा पांढरा शुभ्र राहील. तर हे बघा, आपल्याला जो वरचा देठ आहे तो अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हव्या तशा जाड किंवा पातळ अशा त्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला पटकन त्या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता 4-5 4-5 असे स्लाइस करून घेते आणि ते पाण्यामध्ये टाकते. तर अशाच प्रकारे आपण सगळी ही वांगी कापून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपली वांगी इथे कापून झाली आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूयात. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये मी घेतला आहे 1 वाटी बेसनचं पीठ. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 मोठे चमच रवा. रवा कोणताही बारीक जाड कोणताही चालेल, तर ते मी 2 चमच यामध्ये घालून घेते आहे. रव्यामुळे काय होतं की आपले जे वांगा फ्राय आहे ती मस्त अशी क्रिस्पी होते. आता काही मसाले घालून घेऊयात. तर इथे मी 2 चमच लाल तिखट घेते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. हा मसाला जो मी घातला आहे तो जास्त तिखट नाही आहे. त्यानंतर यामध्ये जाईल 1 छोटा चमच धना पावडर, 1 चमच गरम मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर, 1 चमच इथे मी चाट मसाला घेतला आहे, खूप मस्त चव येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण साईडला जी वांगी भिजवून ठेवली होती ती त्याचा थोडासा असा पाणी झटकून ती या पिठामध्ये कोट करून घेऊया. असं आपल्याला थोडंसं असं झटकून घ्यायचं आहे आणि मसाला अशा प्रकारे आपला दोन साईडला फिरून फिरून असा मस्त लावून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या एका प्लेन ताटमध्ये तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला जो मसाला आहे तो दाबून दाबून असा त्याला लावून घ्यायचा आहे आणि ठेवताना आपल्याला एकावर एक न ठेवता असं एक साईडला ते ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ थोडंसं असं ओलसर झाल्यानंतर एकमेकांना चिपकणार नाही. तर तुम्ही बघू शकता मी असे सगळे ठेवून घेणार आहे हे स्लाइस. तर तुम्ही बघू शकता असे आपण स्लाइस ठेवले आहेत करून. आता आपल्याला काय करायचं आहे, ही वांगी डायरेक्ट न तळता आपल्याला 5 ते 10 मिनटं अशीच ठेवून घ्यायची आहेत, कारण की हे पीठ जे आहे ते खूप असं सुकं सुकं आहे आणि तुम्ही आत्ता टाकलं तर खूपच तेल लागणार आणि आपली वांगी आतपर्यंत शिजेपर्यंतसुद्धा तो जो मसाला आहे तो काळा पडू शकतो. त्यामुळे आपल्याला 5 ते 10 मिनटं पीठ असा ओलसर होईपर्यंत ठेवायचा आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता पीठ आपला हलकासा असा ओलसर झाला आहे. तर आता आपण हे फ्राय करू शकतो. तर फ्राय करण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवला होता, 4 मोठे चमच. मस्त असा तेल तापला आहे, आपण तो सगळ्या बाजूने असा फिरवून घेऊया. आता यामध्ये आपण एक एक घालून घेऊयात. तर पॅनमध्ये आपण काय करू शकतो ना, हे असं मध्ये तेल साचतो त्यामुळे ते मध्ये टाकून असे साईडला करून घ्यायचे, म्हणजे तेल व्यवस्थित लागतो. तर अशा प्रकारे आपण इथे सगळे जेवढे राहिले तेवढे घालून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे आपल्याला अगदी कमी गॅसवरती अशा प्रकारे सेट करून ठेवायचे आहेत. झाकण न ठेवता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जे काही साईडला आहेत त्यांना थोडासा असा शेक कमी लागतो, त्यामुळे ते ॲडजस्ट करायचे आहेत. मागचे पुढे, पुढचे मागे असे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता एक साईडने मस्त असे खरपूस फ्राय झाले आहेत. आता आपण सगळे दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेऊयात. आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आत्तापर्यंतचे जर का व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. तर आपले इथे दुसऱ्या साईडने मस्त असे पलटी करून झाले आहेत. दुसऱ्या साईडने सुद्धा 2 मिनटं असे फ्राय झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, मस्त असे चटपटीत क्रिस्पी असे चविष्ट आपले इथे वांगे फ्राय तयार झाले आहे. ते टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्राचं जे काही तेल आहे ते निघून जाईल. आता आपण दुसरी बॅचसुद्धा याच पॅनमध्ये करून घेऊया. तर हा जो थोडासा मसाला लागला आहे तो आपण टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे, नाहीतर मग दुसरी बॅच तळेपर्यंत त्याचा कलर काळा पडू शकतो. तर हे बघा, इथे अगदी 3 ते 4 चमच तेल घालून घेतला आहे. आता दुसरी बॅचसुद्धा आपण त्याच प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप अशी चविष्ट, क्रिस्पी आणि अगदी चटपटीत होते आणि तेही अगदी घरच्याच काही साहित्यामध्ये. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जे लोक वांगी खात नाही ते सुद्धा अगदी नक्की आवडीने खातील हे मात्र नक्की. तर आपली इथे दुसरी बॅचसुद्धा झाली आहे, आपण ती सुद्धा काढून घेऊयात आणि मस्त अशी सर्व करायला घेऊयात. तर आजची रेसिपी ही आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.